श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजूबाजूला थोडा आवाज येत असेल तर इग्नोर करा. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा व्हिडिओसुद्धा लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या एका टेक्निकचा आहे. आता काल एका ताईंचा मला कमेंट आला होता की रोज नवीन उपाय सांगता, मग काय करावं ते समजत नाही आणि मग बोर होतं, इच्छा होत नाही. तर ताई तुमच्यासाठी माझा खास मेसेज आहे की आपण जे उपाय सांगतो त्याला कुठला खर्च नाहीये किंवा काही तुम्हाला पूजा अर्चा काही मांडणी काही सुद्धा नाहीये, मग तुम्हाला बोर कसं होतं? मला तर रोज एक नवीन चॅलेंज किंवा रोज एक नवीन रेमेडी, रोज एक इच्छापूर्ती करण्यासाठीचा प्रयत्न मोटिवेशन देऊन जातो की ही टेक्निक वापरल्यावर माझं हे अडलेलं काम शंभर टक्के होईल. मी प्रत्येक टेक्निक स्वतः करते. दिवसातले पाच दहा मिनिटं द्यायचे तुम्हाला. आता कालची टेक्निक आधी पूर्ण करा, मग आजची करा. मी रोज एक सांगते म्हणून तुम्ही रोज एक करावी असं आहे का? तर बिलकुलही नाही. तुम्हाला जी आवडेल, जी एक टेक्निक आवडेल ती तुम्ही करा. पण माझे बाकीचे जे फॉलोअर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत, त्यांना आवडतं की रोज लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक रेमेडी करायची, सेवा करायची किंवा जे मी विविध उपाय सांगते ते करायचे. हजारो लाखो जणांना याचा खूप जास्त फायदा झाला आहे. त्यामुळे ताई तुम्ही जर चुकून माकून बोर होत असाल तर एकच रेमेडी करा, कंटिन्यू करा, तुम्हाला लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग आज आपण बघणार आहोत चोवीस तासात इच्छापूर्ती करणारी एक मॅनिफेस्टेशन जी खूप जास्त प्रभावी आहे. त्यासाठी तुम्हाला नेहमीप्रमाणेच एक वही आणि एक पेन लागणार आहे, एक सुंदर डायरी आणि एक सुंदर असा पेन. आणि तुम्हाला फक्त सुरुवातीची पहिली स्टेप करायची आहे ती म्हणजे इमॅजिनेशन. आता तुम्ही युनिव्हर्स म्हणू शकता, तुम्ही त्याला परमेश्वर म्हणू शकता किंवा तुम्ही त्याला एक जादुई शक्ती म्हणू शकता. त्याला कुठल्या दृष्टिकोनातून बघायचे ते तुमचा प्रश्न आहे. आता मी नेहमी बघताना बघते युनिव्हर्स म्हणजे एक ब्रह्मांड, एक सुंदर अशी ऊर्जा, पांढरा शुभ्र प्रकाश आणि त्यामध्ये लखलखते सोनेरी तारे आणि त्यामध्ये एक असा निळा आणि पांढरा गोल जो माझ्या अवतीभोवती आहे आणि माझ्या प्रत्येक इच्छा पूर्ण करत आहे. हे आहे माझं इमॅजिनेशन. तुम्ही कसं इमॅजिनेशन करता युनिव्हर्सला ते मला नक्की सांगा. आता या लखलखत्या प्रकाशात आणि या सुंदर अशा पांढऱ्या शुभ्र ऊर्जेमध्ये आपल्याला पोचायचं आहे मनापासून, म्हणजे मनाने जायचं आहे. साक्षात चालत तिथं जायचं आहे का? तर नाही, आपल्याला मनाने तिथं पोचायचं आहे. आता एकदा तिथं मनाने पोचलात, एवढ्या सुंदर वातावरणात डोळे मिटून सुरुवातीला फक्त पाच मिनिटं श्वासाकडे लक्ष केंद्रित करायचं आहे.
अतिशय सुंदर कपडे तुम्ही परिधान केले आहेत, जे आत्तापर्यंत तुम्ही फक्त स्वप्नात बघत होतात की या या ड्रेसमध्ये मी कशी दिसेल. इतका सुंदर ड्रेस आहे की त्याला कुणी टच करण्याची पण हिंमत करत नाहीये. इतका हेवी आणि सुंदर ड्रेस आहे आणि त्यामध्ये तुम्ही खूप कम्फर्टेबल आहात. आता एवढा छान ड्रेस घातला आहात, एवढ्या सुंदर युनिव्हर्सच्या एरियामध्ये तुम्ही आहात, तुमच्या सभोवताली एक रिंग लाईट आहे जी तुमच्याकडे फक्त आणि फक्त ऊर्जा पोहोचवते. काळोखाचा तिथं लवलेशही नाही. अशा ठिकाणी एका लखलखत्या सुंदर डायरीवर, हिरे माणिक लावलेल्या डायरीवर तुम्ही तुमची इच्छा लिहित आहात, भरपूर इच्छा लिहित आहात, असं तुम्हाला इमॅजिनेशन करायचं आहे. ही झाली पहिली स्टेप. पोचलात का युनिव्हर्समध्ये नक्की सांगा, मी तर पोचले. दुसरी स्टेप तुम्हाला काय करायची आहे, तर तुम्हाला युनिव्हर्सकडे तुमच्या इच्छा पॉझिटिव्हली मागायच्या आहेत, जे मी तुम्हाला दररोज शिकवत आहे. दररोज शिकवते मी तुम्हाला की कशा पद्धतीने इच्छा मागायच्या. तिसरी स्टेप तुम्हाला आता खरोखर वही आणि पेन जो तुम्ही हातात घेतला आहे, इमॅजिनेशन मधला नाही बरं का, खरा खरा पेन आणि वही, आणि त्याच्यावर तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. आता घर इतकी सुंदर कल्पना आहे ना की तुमचं स्वतःचं घर आहे. आता परत जायचं आहे इमॅजिनेशनमध्ये. इच्छा नुसती लिहायची नाही, तर ते घर कसं सुंदर आहे, एका सुंदर हिरवळ, सगळीकडे हिरवळ अशा एरियामध्ये माझा स्वतःचा टुमदार असा बंगला आहे. थ्री बी एच के आहे, टू बी एच के आहे, वन बी एच के आहे. स्वप्न बघा ना यार, स्वप्न बघायला काय, तर मी बघत आहे थ्री बी एच के सुंदर असं अगदी बंगला जो माझ्या स्वप्नामध्ये नेहमी येतो. त्या बंगल्यावर सुंदर असं वरती टेरेस आहे, सगळ्या बाजूने हिरवळ आहे, विविध रंगाची फुले आहेत, तुळशीचे वृंदावन आहे, माझ्या महाराजांची खूप मोठी प्रतिमा हॉलमध्ये आहे, मूर्ती आहे आणि महाराजांना सुंदर हार, फुले, उदबत्ती, धूप, दीप, वरती घंटा, इतके रिच वातावरण आहे की तिथून येणारी व्यक्ती कधी घरातून जाऊ बघणारच नाही. त्या व्यक्तीला वाटेल या घरामध्येच राहावं. त्यातून आत एंट्री केल्यावर सुंदर अशा तीन बी एच के बेडरूम आहेत, ज्यामध्ये आलिशान असे बेड आहेत, पांढऱ्या शुभ्र गाद्या आहेत, त्याच्यावर छान छान असे बेडशीट आहेत. त्या प्रत्येक बेडरूममध्ये एक एक टी व्ही आहे. आपलं सुंदर असं एक मंदिर आहे ज्यामध्ये आपल्या कुलदेवता, गुरु या सगळ्यांना आपण स्थापन केलेलं आहे. एक लाइटिंग आहे तिथं सुद्धा, खूप छान पॉझिटिव्ह वाईब्स आहेत. स्वयंपाकघर जे आपल्या स्वप्नांमध्ये होतं, जे आपण इतरांच्या घरांमध्ये बघत होतो, इतकं सुंदर स्वयंपाकघर आहे की स्वयंपाक करायला लागलं की पोट काय मन काय सगळं भरून तृप्त होईल. आणि तिथं मी स्वतः खूप मस्त असा माझ्या दोन्ही मुलांसाठी स्वयंपाक बनवत आहे. त्यानंतर मागची जागा जिथे खूप छान फळं, भाज्या, फुलं मी लावलेली आहेत. पुढचा एरिया जिथं सुंदर असा झोपाळा आहे आणि माझ्या स्वप्नातील तीन चार गाड्या तिथे आहेत.
गेट उघडायला एक व्यक्ती आहे जो मला आणि मी त्याला नमस्कार करतो आणि गाडी चालवायला ड्रायव्हर आहे, त्या गाडीत फक्त मागे जाऊन मी बसत आहे, सुंदर फेरफटका मारून येत आहे. कसं वाटलं ड्रीम हाऊस सांगा. मला ते मिळालं आहे हे तुम्हाला आता लिहायचं आहे की या या इमॅजिनेशनमधलं घर मला मिळालं आहे, thank you universe, हे तुम्हाला लिहून काढायचं आहे आणि हे लिहित लिहित तुम्हाला इमॅजिनेशन करायचं आहे. आता स्टेप बाय फोर, स्टेप फोरमध्ये तुम्हाला सतत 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 ते घर डोळ्यासमोर आणायचं आहे, तुमच्या समोर त्याचं चित्र लावायचं आहे आणि त्या घरामध्ये तुम्ही वावरत आहात हे तुम्हाला सतत पॉझिटिव्हली बघायचं आहे. आता स्टेप नंबर पाच, तुम्हाला त्याच्यावर वर्क करायचं आहे. आता लिखाण झालं, सगळं झालं, स्वप्न बघून झालं. आता यासाठी तुम्हाला विविध लोक भेटतील जे तुम्हाला घर दाखवतील, पैशाचे मार्ग सांगतील, पैसा तुमच्याकडे मिळत आहे, मुबलक पैसा मिळत आहे, एक कोटीचे दोन कोटीचे घर आहे आणि तुम्हाला त्यात फर्निचर, विविध वस्तू, विविध सगळं मस्त असं आलिशान तुम्हाला बंगलो बनवायचा आहे. आता त्यामध्ये काम करण्यासाठी जो पैसा लागणार आहे तो पैसा तुम्हाला मुबलक प्रमाणात मिळत आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ग्रॅटिट्यूड म्हणजे धन्यवाद व्यक्त करायचे आहेत की माझ्या खात्यावर ऑलरेडी इतके करोड रुपये आहेत की सगळं घर, सगळा खर्च सगळे करूनही माझ्या खात्यावर भरपूर सारे पैसे शिल्लक आहेत. माझ्यासारखा आनंदी आणि माझ्यासारखा सुखी व्यक्ती फक्त मीच आहे या जगामध्ये, बाकी कोणीही नाहीये. माझं कुटुंब आरोग्य संपन्न आहे, माझं कुटुंब शिक्षणाने म्हणजे सरस्वतीचा सुद्धा माझ्या मुलांवर वरदहस्त आहे, माझ्यावर साक्षात लक्ष्मीचा आणि महाराजांचा वरदहस्त आहे. आरोग्य, संपत्ती, शिक्षण, सुख हे सगळं काही माझ्या घरामध्ये आहे आणि या सगळ्यासाठी thank you, thank you, thank you universe. शंभर वेळा thank you आणि शंभर वेळा माफी ज्यासाठी मी या जगामध्ये चुकले आहे, ज्या व्यक्तीसाठी मी चुकले आहे, खरंच मला माफ करा. आणि माझं स्वतःवर खूप जास्त प्रेम आहे. I love myself. मी स्वतःला स्वतः खूप आवडते आणि मी ज्या आयुष्यामध्ये आहे त्यात मी खूप जास्त समाधानी आहे. या इमॅजिनेशनमध्ये तुम्ही पोचलात का सांगा, आणि पोचला असाल तर शंभर टक्के तुमचं काम होणार आहे. एक कोटी काय, पाच कोटी काय, दहा कोटीचं सुद्धा घर तुमचं होईल, पाच सहा प्रॉपर्टी तुमच्या होतील जेव्हा तुम्ही या क्षेत्रामध्ये उतराल. लॉ ऑफ ऑफ अट्रॅक्शन. आता हे पत्र तुम्हाला जे लिहिलेलं आहे तुम्ही युनिव्हर्सला की thank you universe, माझा असा असा बंगला आहे, पाच खोल्यांचा आहे, त्यामध्ये इतक्या बेडरूम आहेत किंवा त्यामध्ये असं किचन आहे, त्यामध्ये असं देवघर आहे आणि खाली thank you thank you thank you universe, sorry sorry sorry, माफ करा माफ करा माफ करा, माझं जे काही आत्तापर्यंत चुकलं असेल त्याला सुंदर अशी घडी घालायची आहे, लाल मोलीने बांधायचे आहे, गोल्डन पाकिटामध्ये घालायचं आहे, गोल्डन पॉकेट किंवा पिवळं पॉकेट ज्यामध्ये आपण पैसे काय म्हणतात त्याला लग्नामध्ये वगैरे देतो त्या पाकिटाला काय म्हणतात, मला आत्ता मी लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये इतकी आत गेले की मला ते सुचत पण नाही. आहेराचं पाकिट गोल्डन पाकिटामध्ये ते घालायचं आहे आणि सुंदर असं ते पत्र लॉकरमध्ये ठेवायचं आहे, रोज त्याला टच करायचं आहे. नाही तुमची इच्छा पूर्ण झाली तर मला सांगा, आपण नवीन टेक्निक घेऊन येऊ. पण मैत्रिणींनो, या टेक्निकमध्ये जा. आत्ता मी जेव्हा बोलत आहे तेव्हा त्या लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये इतकी परिपूर्ण आहे की मी अस्तित्वात त्या घरामध्ये आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. तुम्ही पण हे इमॅजिनेशन करा, त्यामध्ये वेळ घालवा, पैसे कमवण्यात वेळ घालवा, सत्कर्म करण्यात वेळ घालवा, ना की कुणाचं मन दुखवण्यात. सगळं जाऊ दे, तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्या प्रगतीसाठी काम करायचे आहे. हे ईश्वरा, मला तेवढी शक्ती दे की मी फक्त आणि फक्त माझ्यावर फोकस करेन, माझ्या आजूबाजूला काय चालले आहे ह्याच्याशी मला कोणत्याही प्रकारचं म्हणजे वाईट लोकांशी घेणं देणं नाही. जी चांगली आहेत त्यांचं माझ्या आयुष्यात स्वागत आहे आणि ज्यांना मी नको आहे त्यांच्यासाठी मी let's go करत आहे. मी त्यांना आयुष्यामधून, माझ्या आयुष्यामधून कायमचं काढून टाकत आहे. मलाच अशा व्यक्ती नको आहेत. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. खूप पॉझिटिव्ह फील करत आहे मी आत्ता. Thank you universe, thank you universe, thank you universe. Shri Swami Samarth.